जम्मू काश्मीरमध्ये आता विधानसभेची निवडणूक होती आहे. मुळात तो केंद्रशासित प्रदेश आहे, मग तिथे आत्ता निवडणूक घ्यायची केंद्राला अशी काय गरज पडली आहे? इथंपासून ते तिथे पुन्हा मेहबूबा किंवा उमर अब्दुल्ला यांचाच पक्ष सत्तेवर येणार, भाजपला याचा काहीच लाभ नाही, अशापर्यंत सर्व प्रकारची चर्चा ही या निवडणुकीच्या निमित्ताने सुरू आहे. पण या निवडणुकीतून नेमकं काय साधणार त्याच्यावर मात्र कोणीच फारसं बोलत नाही, म्हणून हा विषय आम्ही आपल्या पुढे आणतो आहोत. नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, जम्मू काश्मीरमध्ये आता विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे, त्याचा प्रचार सुरू झालेला आहे आणि उमर अब्दुल्ला आता कसे तिथे खोऱ्यामध्ये, म्हणजे गंदरबल हा त्यांचा अगदी परंपरागत मतदारसंघ, तर त्या मतदारसंघातच ते मतदारांना कसे हात जोडतायत, कशा विनवण्या करतायत, इथंपासून ते सर्व प्रकारच्या बातम्या आपण आता सध्या बघतो आहोत. विशेषतः जम्मू काश्मीर म्हणजे तीनशे सत्तर हटवल्यानंतर हा सगळा प्रदेश म्हणजे जम्मू काश्मीर एक राज्य आणि लडाख हे दुसरं राज्य, तर तिथे एकतर तो केंद्रशासित प्रदेश आहे, अद्याप या दोन्ही राज्यांना काही पूर्ण राज्याचा दर्जा मिळालेला नाही, त्यामुळे तिथे खऱ्या अर्थाने अधिकार हे राज्यपालांच्याच हातात आहेत आणि राज्यपालांच्या म्हणजे एका अर्थाने केंद्राच्या आणि केंद्रीय गृहमंत्रालयाच्या अखत्यारीतच हा संपूर्ण भाग प्रशासकीयदृष्ट्या येतो. मग जम्मू काश्मीर असेल किंवा लडाख असेल त्याला पूर्ण राज्याचा दर्जा द्या अशी मागणी होती आहे. ती मागणी होण्यात काहीच चूक नाही, गैर काहीच नाही. पण ज्या वेळेला तीनशे सत्तर हटवलं तर त्यावेळेला म्हणजे केंद्रानं त्याची टाईमलाईन दिली नव्हती, पण काय काय गोष्टी झाल्यानंतर त्याला पूर्ण राज्याचा दर्जा देता येईल याच्याबाबतचं एक विवेचन हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी त्यावेळेला चर्चेच्या दरम्यान दिलेलं होतं. आता त्यालाही तीन चार वर्ष होऊन गेलेली आहेत, म्हणजे पाच एक वर्ष आपण म्हणूयात होऊन गेलेली आहेत. मग या पाच वर्षामध्ये काश्मीर खोऱ्यात किंवा जम्मू परिसरामध्ये निवडणुका झालेल्याच नाहीत का? तर झालेल्या आहेत. विशेषतः लोकल बॉडी इलेक्शन्स म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत तिथे नगरपंचायती, ग्रामपंचायती असा जो सगळा भाग आहे, कारण तिथे महा जम्मू किंवा श्रीनगर वगळता मोठ्या महापालिका नाहीत. तर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अत्यंत हिरिरीनी आणि अटीतटीनी लढल्या गेलेल्या आहेत.
मग काश्मीर खोऱ्यामध्ये भाजपला त्याचा काहीच लाभ मिळाला नाही अशी सुद्धा चर्चा त्यावेळेला झालेली होती. मग या लोकसभा निवडणुकीच्या वेळेला भाजपनी खोऱ्यामध्ये एकही उमेदवार उभा केला नाही, तर त्याही वेळेला चर्चा झालेली होती की बघा म्हणजे तीनशे सत्तर हटवण्याचा भूमिका आणि निर्णय केंद्राने घेतला, परंतु भाजप मात्र त्या निवडणुकीपासून पळत आहे. अर्थात विरोधकांची टीका आणि तिला आपण घाबरायचं काहीच कारण नाही किंवा त्याकडे दुर्लक्ष करावं असंही नाही, पण ब्लॅक अँड व्हाईट एवढ्या दोन टप्प्यात हे बघून चालणार नाही, तर ग्रे एरिया जो आहे तोही मुळात आपल्याला लक्षात घ्यावा लागेल. एकतर तीनशे सत्तर हटवल्यामुळे काय झालंय आणि ते कोणाला उपयोगी होतं हे गेल्या आता चर्चेतून खूप वेळेला आलं आहे. पण तीनशे सत्तर हटवल्यानंतर खोऱ्यामध्ये ज्या म्हणजे अगदी सरपंच पदापर्यंतच्या ज्या निवडणुका ग्रामपंचायतींच्या झाल्या त्या अगदी व्यापक प्रमाणावरती आणि पूर्वीच्या काळामध्ये कधीच लोक, कारण आहेत त्याची अर्थात, पण घाबरूनच म्हणायला हरकत नाही, पण लोक मतदानाला येत नव्हती. आणि दुसरं म्हणजे फारुख अब्दुल्ला यांचा पक्ष असेल किंवा मेहबूबा मुफ्ती यांचा पी डी पी असेल, तर या दोन पक्षामध्येच मुळात हे राजकारण फिरत राहिलं होतं आणि काँग्रेस हा त्या परिघावरचा आणखी एक पक्ष तिथे राहिलेला आहे. कोण्या एकेकाळी सत्ता उपभोगलेला काँग्रेस या दो पी डी पी आणि उमर फारुख यांच्या पक्षापुढे गलितगात्र होऊन गेलेला होता. मात्र तीनशे सत्तर हटवल्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी झाली की काश्मीर खोऱ्यात असेल किंवा जम्मू विभागात असेल, म्हणजे इथे काश्मीर खोऱ्यात उत्तरेला पहलगामपर्यंत पसरलेला सगळा जो टापू आहे किंवा उडी किंवा हा सगळा सेक्टर, तर इथे बकरवाल समाज किंवा गुज्जर समाज हा मोठ्या प्रमाणावरती आहे. जम्मू विभागामध्ये वाल्मिकी समाज आहे, असा तो काही समाज तिकडेही आहे, पण थोडे जरा हे या परिघावरचे जे सगळे समाज घटक राहिलेले आहेत तर या समाज घटकांना काश्मीरमधल्या राजकीय सगळ्या परिप्रेक्ष्यामध्ये कधीही स्थान मिळालेलं नव्हतं. ते तीनशे सत्तर हटवल्यानंतर ते स्थान या सर्व समाज घटकांना मिळालेलं आहे. हा एक मूलभूत आणि स्ट्रक्चरल बदल आपण लक्षात घेतला पाहिजे. दुसरा भाग यातला असा आहे की बकरवाल समाज असेल किंवा गुज्जर समाज असेल किंवा हा वाल्मिकी समाज असेल किंवा असे आणखी काही जे समाज घटक आहेत, तर यांना केंद्राच्या कुठल्याही योजना कधी लागू होत नव्हत्या. म्हणजे आता या सर्व समाज घटकांसाठी म्हणजे अनुसूचित जाती जमाती किंवा राखीव प्रवर्गातून दिल्या जाणाऱ्या ज्या सगळ्या सवलती केंद्राच्या आहेत, विशेषतः आरक्षणासारखा मुद्दा असेल, तर याचे लाभ हे या समाज घटकांना कधीच मिळत नव्हते, कारण जम्मू काश्मीरचं सरकार ते कधी लागूच होऊ देत नव्हतं.
त्यामुळे एका अर्थाने आर्थिक किंवा सामाजिक विकासाच्या टप्प्यावरती सुद्धा हे समाज घटक काहीसे मूळ प्रवाहापासून बाजूला पडल्यासारखे किंवा फेकले गेल्यासारखे होते. हा संदर्भ आपण नीट लक्षात घेतला पाहिजे. तीनशे सत्तर हटवल्यानंतर अर्थात केंद्राच्या म्हणजे संपूर्णपणे हा सगळा प्रदेश हा संपूर्णपणे केंद्राच्या अखत्यारीत आलेला आहे. उद्या केंद्र सरकारने जम्मू काश्मीरला वेगळ्या राज्याचा दर्जा दिला, म्हणजे स्वतंत्र पूर्ण राज्य जरी झालं तरी सुद्धा केंद्राच्या योजना राबवण्याचं बंधन हे त्या सरकारवर राहणारच आहे. म्हणजे काही सामाजिक किंवा आर्थिक किंवा राजकीय अशा तीनही परिप्रेक्ष्यांमध्ये विशेषतः मग कुठलेही समाज घटक हे वेगळे राहू शकणार नाहीत किंवा फेकले जाणार नाहीत. हे मुळात हा भाग आपण लक्षात घेतला पाहिजे. आणि मी काश्मीर खोऱ्यामध्ये जेव्हा फिरून आलो तेव्हा बकरवाल समाज असेल किंवा गुजर समाज असेल तर त्या समाजांना याचं खूप अप्रूप राहिलेलं आहे. आणि ते थोडंसं असं की आता काही योजना आमच्यापर्यंत येत आहेत, म्हणजे आम्ही सुद्धा या देशाचे नागरिक आहोत आणि सरकार आमची काळजी घेत आहे, अशा स्वरूपाची काही एक भावना या सगळ्या वर्गामध्ये आहे. काश्मीर खोऱ्यातला तरुण वर्ग सगळा जो आताचा जो आहे, म्हणजे आधीच्या एका पिढीने हिंसाचार मोठ्या प्रमाणावरती बघितला, म्हणजे वीस तीस वर्ष ते हिंसाचारात होरपळलेले होते. आता गेल्या पाच सात वर्षामध्ये ते वातावरण निवळलेलं आहे. म्हणजे आपण बातम्या पाहतो आहोत की मोठ्या प्रमाणावरती पर्यटक तिथे जात आहेत. श्रीनगरमध्ये आता एक मोठा मॉल एम आर नावाची दुबईची कंपनी स्थापन करते आहे. तिथे चित्रपटगृह सुरू झालेली आहेत आणि मुक्तपणे म्हणजे स्त्री पुरुष असे सगळे घटक, तरुण हे अगदी श्रीनगर किंवा बा बाजूच्या परिसरामध्ये रात्री अपरात्री सुद्धा सुरक्षितपणे फिरतात. हे आपण बातम्यातून बघितले. आपल्यापैकी अनेक जण तिकडे जाऊन आले तर तेही सगळे रिपोर्ट करत आहेत. पण हे सामाजिक आर्थिक स्वरूपाचे सगळे बदल आहेत, तर त्या बदलांना म्हणजे ते फक्त वरवरचे राहता कामा नयेत. कुठल्याही समाज घटकाला कधीही एक राजकीय अभिलाषा म्हणा किंवा एक इच्छाशक्ती असतेच, म्हणजे त्या राजकीय सगळ्या प्रक्रियेमध्ये आपलाही सहभाग असला पाहिजे. ही जगभरच्या प्रत्येक माणसाची, प्रत्येक व्यक्तिसमूहाची किंवा समाजाची एक गरज असतेच. तशी ती काश्मीर खोऱ्यामध्ये सुद्धा आहे. मग आता विधानसभेची निवडणूक झाली आणि तिथे जरी मुख्यमंत्री कुठल्याही पक्षाचे जरी आले तरी त्या मुख्यमंत्र्याला काही फार मोठे अधिकार असणार नाहीत. मग सरकार हे का, केंद्र सरकार हा उपद्व्याप का करत आहे अशी ही टीका. आणि गंमत म्हणजे ही टीका करणारे सगळे पक्ष तिथे निवडणुकीत उतरलेले आहेत.
म्हणजे एकीकडे ते जे टीका करतायत तर ती टीका लक्षात घेतली तर त्यांची राजकीय आकांक्षा लपून राहत नाही. मग जर तिथे सत्तेवर येणाऱ्या मुख्यमंत्र्याला कुठलेच अधिकार नसतील तर मेहबूबा मुफ्ती असतील, उमर अब्दुल्ला असतील किंवा आता राहुल गांधी, म्हणजे राहुल गांधी काही मुख्यमंत्री होणार नाही आहेत, मग त्यांचा पक्ष असेल, मग तो या निवडणुकीत का उतरलाय हा प्रश्नही विचारावा लागेल ना. मग हे उमर अब्दुल्ला लोकांच्या म्हणजे त्यांच्या मतदारांच्या पाया का पडतायत विचारावं लागेल ना. आणि हे कुणी एक उमर अब्दुल्ला एक मेहबूबा मुफ्ती असं नसतं, म्हणजे त्याच फक्त लोकांना काही राजकीय गरज आहे असं नाही, तिथल्या समाज घटकांना सगळ्याच या सगळ्या राजकीय ह्याच्यामध्ये आपण असायला हवं की त्याही समाज घटकांची गरज आहेच. आता पाच वर्षांचा टप्पा होऊन गेलेला आहे. काश्मीर खोऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती विकास कामं होत आहेत, पुढच्या काळात ती आणखी होत राहतील. म्हणजे शेजारच्या व्याप्त काश्मीर म्हणजे पीओजेके आपण ज्याला म्हणू किंवा गिलगिट बाल्टिस्तानमधल्या लोकांना या काश्मीर आपल्या काश्मीरविषयी तिथे भयंकर असूया निर्माण झाली आहे. अरे भारत सरकार तिथे एवढ्या मोठ्या प्रमाणावरती सुविधा करते, शिक्षण असेल, आरोग्य असेल, म्हणजे अन्नधान्याची टंचाई तिथे नाही, म्हणजे ते पूर्ण असेल, अशा सर्व स्तरांवरती, आणि मुळात सिक्युरिटी आहे, रोजगाराच्या संधी आहेत, जगणं अतिशय सुसह्य झालेलं आहे. मग तीही एक गोष्ट जी आहे ती शेजारचे लोक बघतायत ना. त्यामुळे हे फक्त जम्मू काश्मीरमधली निवडणूक एवढ्यापुरता हा मुद्दा नाही आहे, तर तिथल्या सगळ्या समाज घटकांना पुन्हा एका फक्त राजकीय फक्त आर्थिक किंवा सामाजिक असं नाही, तर या राजकीय प्रवाहामार्फत सुद्धा देशाच्या सगळ्या मूळ प्रवाहाशी जोडून घेणं कधीतरी गरजेचंच होतं. जर याचा कालापव्यय जर होत गेला असता, म्हणजे आता तिथे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या आहेत अनेक ठिकाणी, म्हणजे काश्मीर खोऱ्यात तर उत्तरेला उमर अब्दुल्ला आणि दक्षिणेमध्ये पीडीपीने बऱ्यापैकी यश मिळव बऱ्यापैकी म्हणजे चांगलंच यश मिळवलं. तिथे काँग्रेस किंवा भाजप हे फेकलेच गेलेले आहेत, पण तेवढीच लोकांची गरज नसते. लोकसभा निवडणुकीला आपण बघितलं असेल मोठ्या प्रमाणावरती आणि सर्वसामान्य मतदार म्हणजे ज्याला पूर्वी कधीच मतदानाची किंवा या सगळ्या प्रक्रियेची कधी संधीच मिळाली नाही, तर तो मोठ्या प्रमाणावरती या सगळ्या प्रक्रियेत सहभागी झाला. म्हणजे प्रचारापासून ते अगदी मतदानापर्यंतच्या सगळ्या टप्प्यामध्ये हिरिरीने ते आले. त्यामुळे अगदी पन्नास साठ टक्क्यापर्यंत म्हणजे रेकॉर्ड म्हणायला हरकत नाही अशा पद्धतीने तिथं मतदान झालं. पण विधानसभा हा थोडा एक वेगळा टप्पा असतो. अरे आपलं राज्य मग ते आपण चालवायचं आहे अशी एक भूमिका ही सर्व समाज घटकांमध्ये असते आणि त्या आपल्या सरकारमध्ये आपलाही वाटा असला पाहिजे, ही ती राजकीय इच्छाशक्ती असते.
ती इच्छाशक्ती लोकांची जर डावलली जायला लागली, म्हणजे तुम्ही कितीही विकासाची कामं करा, कितीही पद्धतीने तुम्ही तिथे आर्थिक विकास करा, रोजगाराच्या मोठ्या संधी दिल्या, तरी तेवढी एकच एक गरज ही कुठल्याही समाज घटकाची नसते, त्याही पलीकडे एक राजकीय हे असते. त्यामुळे अशा सगळ्या बाबींचा विचार करता देशाच्या या मूळ प्रवाहाशी या हे सगळे समाज घटक पुन्हा एका पद्धतीनं जोडले जावेत ही गरज होतीच आणि ती गरज लक्षात घेऊनच आता या निवडणुका होत आहेत हे तुम्हाला पुढच्या काळातही लक्षात येईल. राहता राहिले एक टीका की त्या मुख्यमंत्र्याला जर अधिकारच नसतील तर हे निवडणुकीचं काय उपयोग आहे? मग दिल्लीत कुठे मुख्यमंत्र्याला अधिकार आहेत? केंद्रशासित प्रदेश, आता पॉंडिचेरीसारखा केंद्रशासित प्रदेश आहे, अंदमान निकोबारसारखा केंद्रशासित प्रदेश आहे, तिथेही लोकनियुक्त सरकार आहेतच ना. तिथे नायब राज्यपाल ही एक रचना आहेच, नायब राज्यपालच तिथे खऱ्या अर्थाने सत्ता राबवत असतात, ही सुद्धा एक वस्तुस्थिती आहे. पण लोकनियुक्त सरकारचं महत्त्व म्हणून काही कमी झालेलं नाही ना. अखिल ब्रह्मांडातले एकमेव एकमेव आणि जे आता तुरुंगातून बाहेर आलेले इमानदार आहेत, मग ते तरी कशाला सत्तेत आले असते? तेव्हा घटना केवळ कोणाकडे तरी आहे असं नाही, समाज घटकांचं या राजकीय जीवनातलं एक इच्छाशक्ती जी असते तिचं कुठंतरी एक शमन दमन व्हावं लागतं आणि त्यासाठीच्या या सगळ्या रचना असतात. ही बाब लक्षात घेतली तर जम्मू काश्मीरमधल्या निवडणुकीने केंद्र सरकार काय साधू पाहतं आहे हे लक्षात येईल. आणि एक लडाखमध्ये या निवडणुकीच्या आधीच काही काळ, म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या आधी काही काळ जे काही आंदोलन झालं, अर्थात ते आंदोलनकर्ते तीन चार स्वरूपाचे होते, म्हणजे तीन चार घटक त्यामध्ये होते. सोनम वांगचूक हा त्यातला एकच घटक सर्वाधिक चर्चेला गेला, परंतु कारगिल खोऱ्यातले छेरिंग दोर्जेसारखे अतिशय धोरणी किंवा जुने जाणते नेते सुद्धा या आंदोलनात होते आणि त्यांच्या मागण्या या राजकीय स्वरूपाच्या होत्या, आर्थिक किंवा सामाजिक अशा नाही. म्हणजे हे सुद्धा मुळात लक्षात घ्यावं लागेल. त्यामुळे पाच वर्ष तीनशे सत्तर हटवल्यानंतर पाच वर्ष होऊन गेलेली आहेत. पुन्हा लोकांना ही प्रतीक्षा आणि हे सगळं करत राहण्यातून पुन्हा काही गणितं बिघडू शकतात. तर त्यापेक्षा आत्ताच जर ही प्रक्रिया सुरू केली तर एक राजकीय स्वरूपाची सुद्धा घुसळण आणि प्रक्रिया ही होऊन जाईल आणि ती झाली तर पुढच्या काळात गोष्टी आणखी वेगळ्या पातळीवर जाऊ शकतील, म्हणजे चांगल्या अर्थाने, सकारात्मक पद्धतीने. आणि अर्थात हा एक संदेश पीओजेके आणि गिलगिट बाल्टिस्तानला सुद्धा आहेच की इथे केवळ सामाजिक आर्थिक असं नाही तर राजकीय परिप्रेक्ष्यातून सुद्धा काही एक घुसळण होते आणि शांततेच्या मार्गाने सत्ता बदल होऊ शकतो. म्हणजे पुढच्या काळात ते जर घटक आपल्याला जोडून घ्यायचे असतील तर त्यांना आज हा संदेश तिथे गेलाच पाहिजे, हाही एक यातला भाग आहेच.
त्यामुळे काश्मीरमध्ये आत्ता सरकार कोणाचं येणार यापेक्षा तिथली ही राजकीय प्रक्रिया आणि त्यातून होणारी घुसळण ही बघणं अधिक महत्त्वाचं आहे. त्यामुळे टीकेपेक्षा किंवा तिथे कोणत्या पक्षाला जागा किती मिळाल्या वगैरे हा राजकीय भाग सगळा नंतर होत राहील, परंतु तरीसुद्धा एकूण त्या सगळ्या प्रदेशाचा मूड काय हे मात्र आपल्याला नक्की लक्षात येईल. म्हणून या निवडणुकांकडे आपण वेगळ्या नजरेने पाहावं असं मला वाटतंय. मित्रांनो, आमचा आजचा विषय आपल्याला कसा वाटतो आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा GoJo स्कोप. धन्यवाद.